नमस्कार यूट्यूब फॅमिली. चला म्हणलं छोटासा ब्लॉग तयार करूया. दोन चार दिवस झालं ब्लॉग तयार केले नाहीत. आमच्या रजिस्टर मॅडमचा मूड खराब होता, त्याच्यामुळे म्हणलं चला आज ब्लॉग बनवूया.
बोलणं गरजेचं आहे का?
कसलं
कसं वाकडं?
मग बोलावं लागते, बोलल्याशिवाय कसं कळणार आहे? सगळ्याला माहीत आहे की ब्लॉग आहे का नाही. दोन चार दिवस झाले.
बसा घ्या चहा.
काय काय केलंय, काय काय केलंय ह्याच्यात?
उपीट केलंय नाश्त्याला.
बघू आधी चहा दे मला.
घ्या.
वर बसू करत का खट्ट्यावर?
होय.
हां, इकडे गॅस गॅस आणि इकडे वर मांडी घालून स्वयंपाक करत बसायचं.
देऊ का प्लेटात?
थोडं देऊ ग,
दही द्यायचंय का?
हे नको. तर सर्व यूट्यूब फॅमिलीने नाश्ता करायला या. बघा उपीट केलेला आहे गरमागरम.
ह्याच्या शेंगदाणे कमी पडल्यात,
कवा टाकायचे मग कढई संपल्यावर? हां,
विसरले शेंगदाणे,
आज उशीर केला उस स्वयंपाक कसं काय?
उशिरा उठले.
होय.
बस का?
बस. सगळ्यांनी गरमागरम नाश्ता करायला या, उपीट खायला शुभांगीच्या हातचं.
घ्या, नीट बसा की.
बसू ग, बसतो बसतो.
बंटी चपाती खायच्या मग चपाती करा. त्याचं उपीट लोक बघायला
खाल्लं उपीट प्लेट भरून, तू म्हणते उपीट नको.
चपाती खाणार आहे त्याने.
हम्म.
सरांना बनायचं आहे.
बघू स्वरा, स्वरा खाली उपीट बघू.
हम्म तिखट लागायला.
बघा आमच्या स्वरानं उपीट खाऊन आलेले आहे. बड्डे काय करलंय? हां होय स्वरा, स्वरा
खायला सर खाली का बाहेर बोलात पाणी पिऊ दे तिला, तिखट लागायला. पाणी प्यायलंय तिला.
तवा वाकड झाला की कसं काय? तुझ्यानीच वाकड झाला तवा बी तुझ्यानी झालाय.
हं, रिटायर झालं.
अगं अगं आमचा बंटी आलाय. बघू बंटू, ऐ आयो बघू इकडं.
टमाट्या चटणी चपाती खा. सोड. बाबा तुझे गंध लावला नाहीस?
बघा बघू बघू बंद लावलं का?
दाखवतो.
बघा बंटी, अयो बंट्या लावलाय वाटतं की.
गंध लावायचे आहे.
बघा बंटी आंघोळ करून कपडे घालून शाळेची तयारी करत आहे.
डबा ना डबा दोघांना देते ते भाज्या.
बघ इकडे, ए कळमुवा. बघा शाळेची तयारी झालेली आहे बंटू. अरे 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 पळाला पळाला. स्वरा स्वरा बघा, स्वरा बघा इकडे.
सराच आवरायचे, केस विचारायचे तुझे,
अयो स्वराचा बघा आमचा मेकअप खराब आहे आज.
जुते घालायचे आज.
ए स्वरा
नीट बसा की खाली बुड नाही का?
बसत आहे का? थांब जरा.
चहाला कमी होऊन जाते, थंड होऊन जाते.
हम्म हम्म चला आवरा पटपट पटपट, अजून लय काम आहे ते.
त्यांना दोघाला डबा देऊ देते.
किती करते इकडे वरती ना.
दोन चपात्या करते.
आता नऊ वाजले म्हणून तुला आवर म्हणाला. अजून आपल्याला व्हिडिओ बनवायचे आहे ते.
हो, इथं वर बकरी आपलं लावले.
तर सर्व यूट्यूब फॅमिलीने नाश्ता करायला या सकाळ सकाळी.
हाय तो खाली खाली बघ.
नऊ वाजलेले आहेत आताचे.
आताचे का सकाळचे नऊ वाजलेला आहे.
हा सकाळचे सकाळचे नऊ वाजलेले आहेत. तरी तुमच्या तुमच्या प्रेमामुळं आपले यूट्यूबला पाच हजार सातशे फॉलोअर झालेले आहेत.
नाश्ता बनवलाय, नाश्ता खायला या.
तरी सर्वांनी अशीच साथ द्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. तर आपला छोटासा ब्लॉग पूर्ण झालेला आहे, तरी सर्वांनी बघा.
स्वराला बनवले
काय बनवले?
टमाट्याची चटणी बनवली आहे स्वराला.
बघा आमच्या स्वराला टमाटर चटणी बनवली आहे.
हं.
तर सर्वांनी आमचा व्हिडिओ पूर्ण बघा. बाय बाय मित्रांनो.
तर बाय म्हण की ग स्वरा, बाय म्हण की ग.
बघा आमचे ए त्याच्या कशा टाकालीस.
शिजवलेलंच आहे.
तर चला आपण आता व्हिडिओ बनवायची तयारी करत आहे. तर सर्वांनी आमच्या छोटासा ब्लॉग पूर्ण बरा बघा. बाय बाय मित्रांनो.
बाय बाय मित्रांनो. स्वरा शाळेत जाते, स्वराच आवडते आता. Bye bye.
Video केव्हा बनवतो मग?